वरून नाशिकला जाताना या नाशिकवरून मुंबईला जाताना जे घाटनदेवी येते ते मूळ नाही आहे. मूळ मंदिर. नमस्कार मित्रांनो, ट्रॅव्हल मंक सतीशमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण आलो आहोत ghatandevi mandir, जे कसारा घाट चढल्यानंतर जो पहिल्यांदा मंदिर लागतं ghatandevi mandir, जे तुम्ही हायवेवरून बघता, म्हणजे जसं मुंबईवरून नाशिकला जाताना या नाशिकवरून मुंबईला जाताना जे घाटनदेवी येते ते मूळ नाही आहे. मूळ मंदिर घाटन कसारा घाटाच्या इकडे आतमध्ये नाही, हे मूळ मंदिर आहे. तेव्हा इकडे पाहू शकता, हे आता बाहेरचा एंट्रन्स आहे, हा बाजूचा असा परिसर आहे. जेमतेम एकशे दहा किलोमीटर आणि जर तुम्ही नाशिकवरून येत असाल तर पंचेचाळीस किलोमीटरवरती हे मंदिर येते. घाटनदेवी मातेची श्री दुर्गा सप्तशतीत शैलपुत्री, ब्रह्मचारिणी, चंद्रघंटा, कृष्णांडा, स्कंदमाता, कान्यापानी, कालरात्री, महागिरी, महारिद्धी, महागौरी व रिद्धी सिद्धी असे विविध रूप आहेत. यातील पहिले रूप म्हणजे शैलपुत्री म्हणजेच ghatandevi mata आहे. घाटनदेवी हे इथलं मूळ मंदिर हे आहे, म्हणजे आधी जुनं जे स्ट्रक्चर होतं ते तोडून आता हे नवीन इकडे बांधकाम केलेलं आहे. तेव्हा आता हे सुंदर नवीन असं मंदिर बनवलेलं आहे. पाहू शकता हा बाजूचा परिसर आहे. हा आता आतला परिसर आहे असा इथून. प्राचीन माहितीनुसार देवी वज्रेश्वरीहून भीमाशंकरकडे येण्यास निघाली. त्यावेळेस रस्त्यात देवीने या ठिकाणी विश्रांती घेतली व ती तेथे स्थिर झाली. तीच ही घाटनदेवी. शैलाधिराज तनया म्हणून या देवीची मोठी ओळख आहे. वज्रेश्वरीहून भीमाशंकराकडे प्रयाण करत असताना देवी येथे विश्रांतीसाठी थांबली अशी प्राचीन माहिती आहे. नैसर्गिक वातावरण आणि सुंदर परिसराने मोहित होऊन देवीने येथे मुक्काम ठोकला अशी पुरातन कथा आहे. या मंदिरासमोरच ऊटदरी नावाचे सुंदर सृष्टीसौंदर्याने नटलेले ऐतिहासिक स्थान आहे. कल्याणचा खजिना लुटून उंट याच दरीत लोटले होते. यामुळे या दरीला उंटदरी असे नाव पडले. त्याचाच अपभ्रंश ऊटदरी असं झाल्याने इतिहासात नमूद आहे. प्राचीन जीर्ण मंदिर पडून गेल्याने गावातील भाविकांनी दोन ते तीन वर्षाच्या अथक परिश्रमानंतर मंदिराची उभारणी केली. नवरात्री उत्सवात या ठिकाणी नऊ दिवस यात्रा भरते. म्हणूनच राज्याच्या विविध भागातून भाविक दाखल होतात. येथे भाविकांची पहाटे पाचपासून रात्री दहापर्यंत दर्शनासाठी गर्दी होत असते. नवसाला पावणारी घाटनदेवी म्हणून देवीची ख्याती आहे. आपली मनोकामना पूर्ण झाल्यावर येथे प्रत्येक भाविक पितळी घंटा देवीचरणी वाहतो. तर बरेच भाविक येथे जाऊळ, सत्यनारायण पूजा, दुर्गा सप्तशती पठण, पारायणे करून नवसाची पूर्ती करीत असतात. प्रत्येक नवीन निवडणुकीसाठी प्रचाराचा नारळ येथे वाढविण्यात येत असतो.
त्यामुळे ghatandevi mata तालुक्याचे ग्रामदैवत बनले आहे. नवरात्री उत्सवात काळात येथे अहमदनगर, राजूर, अकोले, जव्हार, मोखाडा, ठाणे, कल्याण, मुंबई, जळगाव, भुसावळ, अमळनेर, चोपडा, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, नाशिक, मालेगाव आदी भागातील भाविकांची उपस्थिती असते. आजूबाजूला हरिहर, दुर्वर, उतवड व त्र्यंबक हे डोंगर जणू संरक्षणासाठी उभे आहेत. मंदिर आता आधुनिक रूपात असले तरी त्याला इतिहास मोठा आहे. दस्तूर खुद्द शिवाजी महाराजांचे पाय या मंदिराला लागले होते. मुंबई व नाशिकहून प्रवास करणारे भाविक येथे हमखास थांबून देवीसमोर नतमस्तक होतात. मंदिराच्या बाजूलाच साती आसरा म्हणून आहे, इकडे पाहू शकतो. चला आपण पाहूया जाऊन जवळ. हे पाहू शकता, याला साती आसरा असं म्हणतात या देवस्थानाला. हा खाली ट्रेनचा आवाज येतो. आता ट्रेन इकडे घाटामध्ये आली ना, कसारा घाटामध्ये, त्याचा आवाज येतो ट्रेनचा. चला तर भेटूया आपण आता दुसऱ्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. यूट्यूबवरती पाहत असल्यास नक्कीच सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरती पाहत असाल तर फॉलो करा. भेटूया आपण पुन्हा दुसऱ्या व्हिडिओमध्ये. चला बाय बाय.